जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. वंचित बहुजन आघाडी यांची नंदुरबार जिल्हा आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती व नगरपालिका निवडणुका लक्षात घेता वंचित बहुजन आघाडी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित करण्यात आलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या पत्रकार परिषदेत पक्षाचे जिल्हा आणि तालुका पदाधिकारी निवडणुकी संदर्भातील भूमिका, उमेदवार निवड प्रक्रिया, प्रचार धोरण तसेच जनतेसमोर मांडण्यात येणारे प्रश्न यावर सविस्तर माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष पावबा आखाडे, शहर अध्यक्ष एडवोकेट हरीश पेंढारकर, उपजिल्हाध्यक्ष कृष्णा सामुद्रे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख निलेश गुलाले, जिल्हा संघटक वैभव पिंपळे, राहुल इंदवे, देवाबा पिंपळे, सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष सुनील कोळी, राज चित्रारे, आशुतोष निकम, योगेश पेंढारकर, संदीप बैसाणे, महेश गुलाले, गौतम वाघ, ईश्वर पिंपळे, विशाल सामुद्रे, प्रशांत पिंपळे, संजय पाटील, सुरेश बागले उपस्थित होते. यावेळी पक्षाची ठाम भूमिका मांडली आहे. नगरपालिका निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीचा स्वबळावर लढण्याचा निर्णय घेण्यात आला. विकास, शिक्षण, आरोग्य, शेतकरी व बेरोजगारी या मूलभूत प्रश्नांवर पक्षाची निवडणूक लढवणार असून भ्रष्टाचारमुक्त, लोकाभिमुख आणि पारदर्शक प्रशासनासाठीचा पक्षाचा आराखडा, मागास, वंचित, बहुजन समाजाचे राजकीय सशक्तीकरण हे प्रमुख उद्दिष्ट व उच्चशिक्षित उमेदवार देणार असल्याचे सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी ॲडव्होकेट हरीश पेंढारकर, मुंबई हायकोर्ट. सध्या मी शहराध्यक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडीचा का कारभार सांभाळला आहे. आगामी ज्या निवडणुका आता सध्या तोंडावर येऊन खेचल्या आहेत नंदुरबार नगर परिषदेच्या, त्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका असेल, कोणत्या पद्धतीने आम्ही निवडणूक लढू, काय मुद्दे असतील, याच्यावरती आम्ही सविस्तर पत्रकार परिषद घेतली जाईल. पण तात्पुरता एक सारांश म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की नंदुरबार नगर परिषदेच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी हा पूर्ण ताकदीने लढणार आहे. सर्वच्या सर्व जागावरती आम्ही उमेदवारी उभा करण्यासाठी तत्पर आहोत आणि त्या पद्धतीने आमचे कार्यकर्ते कार्य करण्यास तयारी लागले आहेत. तसेच आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे पक्ष आहेत, इतर पक्ष जे वंचित बहुजन आघाडीच्या विचारसरणीला समविचाराला मानतात किंवा आंबेडकरांचे विचार मानतात, तशा विचारसरणीच्या पक्षांना आम्ही खुलं आमंत्रण देतो की त्यांनी चर्चासत्रासाठी येऊ शकतात, जर युती धर्म त्यांना पाळायचा असेल किंवा ते त्याच्यासाठी तेवढे निष्ठावंत असतील तर. वंचित बहुजन आघाडी आपल्यासोबत चर्चा करायला तयार आहे. वंचित बहुजन आघाडीची विचारसरणी, वंचित बहुजन आघाडीचं विजन जे काही आहे काम करण्याचं नंदुरबार नगर परिषदेच्या विकासासाठी ते तत्पर आहे. आमच्या जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष आणि इतर आमचे कार्यकर्ते हे कामाला लागले असून अ, जे काही अ, नगर परिषद निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या जितक्या तयारी आम्ही जोर अ, जोराशोराने करता येतील त्या पूर्ण ताकदीने आम्ही तयारीला लागलो आहोत. आणि या माध्यमातून आपल्याला मी एवढं सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी हा अ, फक्त पक्ष नाही, एक विचारसरणी आहे आणि विचारसरणी ही सामाजिक न्यायासाठी काम करत असते आणि सामाजिक न्यायाच्या या इथल्या आदिवासी बंधूंच्या, एस सी एस टी ओबीसीच्या त्यांच्यासाठी सर्वांसाठी काम करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.